प्रदूषण मुक्त व्हावी, हे पाणी पिण्याजोगं व्हावं, हे कायमस्वरूपी व्हावं. परंतु 1992 पासून मी महापालिकेत मी बघतो, जे STP plant आहेत ते STP plant कार्यान्वित अजिबात नाहीये आणि कार्यान्वित नसल्यामुळे स्वच्छ पाणी ते बाहेर येत नाही. जर ते कार्यान्वित झाले असते तर स्वच्छ पाणी निश्चितपणे बाहेर आलं असतं, परंतु ते होत नाही. जवळजवळ 80 ते 90 गटारी या पवित्र गोदावरीमध्ये सोडलेल्या आहेत. अधिकारी लक्ष देत नाही. अधिकारी फक्त भ्रष्टाचार करतात, संगनमताने STP प्लांटचे पैसे खातात, स्वच्छतेचे पैसे खातात. मला वाटतं गुजरातमध्ये जर आपण गेलो तर साबरमती नदी जशी आहे तशी जर बनवली, महाराष्ट्र आज भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, केंद्रात भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, त्यांनी मनावर जर घेतलं तर निश्चितपणे साबरमती सारखी ही गोदावरी माता बनू शकते. अशाच प्रकारे नंदिनी नदी, वालदेवी नदी, दारणा नदी या नद्या अतिशय प्रदूषित झालेल्या आहे. आता आमचं जे आंदोलन आहे हे शासन जोपर्यंत, हे महापालिका जोपर्यंत नद्या प्रदूषण मुक्त करत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन महापालिकेसमोर आम्ही एक दिवस आता ठरवणार आणि कंटिन्यू 2 वर्ष आमचं आंदोलन सिंहस्थ कुंभमेळा यापर्यंत आमचं हे आंदोलन त्या ठिकाणी चालणार आहे.
सिंहस्थ कुंभमेळा जवळपास 2 वर्षांवर येऊन ठेपला आहे. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये ज्या गोदावरीमध्ये भाविक स्नान करणार आहे त्यांची एकूणच परिस्थिती जर बघितली तर नदीचं पावित्र्य अद्यापही दिसत नाहीये. काय तुमची यापुढची सगळी भूमिका घेऊन तुम्ही पुढे जाणार?
आपण बघितलं असेल का मंडळ खुशाल सांगतो का हे पाणी पिण्याजोगं आहे. याच्या पुढे नदी प्रदूषण मुक्त होईपर्यंत मान्य राजसाहेबांची संकल्पना, मान्य राजसाहेबांचे आदेश, त्यानुसार आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे कार्य आम्ही हातात घेतलेलं आहे. आम्ही संपूर्णपणे याच्यासाठी लढा देणार.
30 ते 35 वर्षांपासून तुम्ही महानगरपालिकेमध्ये नगरसेवक आहात, मग हे निगरगट्ट अधिक
कोणाचंच ऐकत नाही. तुम्ही बघितलं ते आमदार खासदार यांनी काम केलं पाहिजे, यांचं खरं काम येते. लोक आज महापालिकेत जर लोक नगरसेवक असते, सर्व भांडले असते आज, परंतु ती परिस्थितीने यांना निवडणुका पण घ्यायच्या नाही आणि आमदारांना फक्त मलाई खायची, मंत्र्यांना मलाई खायची, शासनाला मलाई खायची, त्यामुळे ते याकडे दुर्लक्ष करतात.
पाडव्याच्या मेळाव्यामध्ये राज ठाकरेंनी या नदी प्रदूषणाचा मुद्दा उपस्थित केला होता, मात्र गोदावरीचा उल्लेख केला नाही. ज्या गोदावरीमध्ये तुम्ही आजच्या दिवशी आंदोलन करताय, किती प्रदूषित आहे?
100% ही प्रदूषण मुक्त आहे. राजसाहेबांकडून अनावधानाने राव नाव जरी गेला असेल, परंतु आम्हाला त्यांनी सांगितलं आणि आज आम्ही हे आंदोलन सुरू केलेलं आहे आणि हे आंदोलन कायम चालू राहणार जोपर्यंत नद्या प्रदूषण मुक्त होत नाही तोपर्यंत.